जो जो उमेदवार नवीन आहे त्याला निवडून देणार जनता इथे ठरवलेलंच आहे. राजू शेट्टी दूध ओतणारा, बाकी काय करणार नाही. रस्त्यावर दूध ओतायचं काम ते जायचं एवढंच आहे आता.
धैर्यशील माने आता
ते जर ते झालं, तिने घरात बसायचं.
सध्याची परिस्थिती आहे अपक्ष राजू शेट्टी.
राजू शेट्टीने काय केलं? फक्त ऊस, दूध. इचलकरंजीसाठी काय केले का? सत्यजित आबा पाटील 100% उद्धव बाळासाहेब ठाकरे.
खासदारांचं बरं चांगल्या पद्धतीचं काम आहे.
धैर्यशील मानेंच्याबद्दल सांगायचं झालं तर यांनी आजपर्यंत गावात कुठलाही विकास केलेला नाही.
तर सत्यजित आबा सरुडकर पाटील निवडून येणार. सत्यजित पाटील सरुडकरांचा माझा काडीचाही संबंध नाही, माझी त्याची ओळख पण नाही. तर सत्यजित पाटील सरुडकर हे 2.75 लाख मताने निवडून येणार.
हातकणंगले लोकसभेमध्ये राजू शेट्टी आणि धैर्यशील माने फार लोक जनता नाराज आहे.
तरुण म्हणून धैर्यशील मानेच.
म्हणजे आता
सत्यजित आबाला पाटीलला द्यायचं.
हातकणंगले लोकनिवडणुकीबाबत म्हणजे धैर्यशील माने.
आता आमचे चार उमेदवार आहेत, चारीपैकी एकही उमेदवार आम्हाला पसंत नाही.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील समृद्धी ग्रीन व्ह्यू रो बंगलोज. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त 90 लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये NA plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant. special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. special गोष्टच्या माध्यमातून आज आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील इचलकरंजी या फार मोठ्या ऐतिहासिक शहरामध्ये आलेलो आहोत, ज्याला कामगारांचं शहर किंवा भारताचं मँचेस्टर म्हटलं जातं किंवा औद्योगिक किंवा वस्त्रनगरी म्हटलं जातं. तर या शहरात आपण आलेलो आहोत आणि या शहरातील लोकांच्या, मग सामान्य मतदार असतील, कष्टकरी असतील, व्यापारी असतील, यांच्या मनात नेमकं काय, यांचे मुद्दे काय आहेत, यांच्या मनातील खासदार कोण किंवा गतवेळच्या खासदारांनी काम कसं केलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण परामर्श घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आत्ताच्या लढती देखील स्पष्ट होताना दिसतंय. महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी मिळाले, तर अपक्ष म्हणून राजू शेट्टी हे या निवडणुकीमध्ये उभे राहते त्यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने. आणि महायुतीचे उमेदवार म्हणून धैर्यशील माने जे की आता खासदार होते ते आहेत आणि वंचित बहुजन आघाडी ज्यांनी मागच्या निवडणुकीत फार मोठी मतं घेतली होती त्यांच्याकडून DC Patil sir ह्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. त्यामुळं ह्या लोकांच्या मनात नेमकं काय, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना आपल्या घराची स्वप्नपूर्ती कमी दरामध्ये पूर्ण करायची आहे त्यांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सशी संपर्क नक्की साधावा. बाबा नमस्कार.
नमस्कार साहेब.
हे आपलं किती वर्षापासून आहे चहाचं?
गाडा 40-42 वर्ष झाले.
हां, काय सांगताय, 40-42 वर्षापासून आहे.
होय.
बरं, काय हातकणंगले लोकसभेकडं सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय, काय वाट होईल वाटते?
जो जो उमेदवार नवीन आहे त्याला निवडून देणार जनता इथले ठरवलेलंच आहे.
मग आता इथं तुम्ही म्हणताय नवीन उमेदवार निवडून येईल.
होय होय. नाही,
raju shetty साहेब खासदार होते, धैर्यशील माने.
raju shetty आता raju shetty दूध ओतणार सारखं आता ते.
बर
raju shetty नुसतं दूध ओतणार, बाकी काय करणार नाही. रस्त्यावर दूध ओतायचं काम ते जायचं एवढंच आहे आता.
धैर्यशील माने आता खासदार आहेत.
ते जर ते झालं तिने घरात बसायचं तिने.
बर, मग आता महाविकास आघाडीकडनं सत्यजित पाटील आहेत.
होय, नवीन पाहिलं उमेदवार आहे, चांगला उमेदवार आहे, माझे आमदार आहे तो. काम करण्याची इच्छा तिची आहे आणि लोकांनी जनता ठरलं इथं जे पाण्याचा प्रश्न सोडवणार त्या माणसाला निवडून देणार इथं.
इथं पाण्याची समस्या फार मोठी दिसते.
भयानक मोठी आहे, भयानक भयानक. इथं गावाला जनतेला पाणी मिळत नाही 4-4 दिवस, अशी परिस्थिती आहे इथं.
आता ह्याला इचलकरंजीला भारताचं मँचेस्टर म्हटलं जातं, वस्त्रोद्योग नगरी.
मँचेस्टर उद्योग मँचेस्टर म्हणत होतं, आता नागडी इचलकरंजी म्हणायची बारी आली आता.
बर
जे धंदा होता ते धंदा जुन्या पुढाऱ्याने धंदा संपवला सगळं. चार माग ऑटोचं आणल्यानंतर बाकीचे कामगार मालक लोक मरून गेले, चिताड मिली, ते माग विकले, कामगार बेकार झालं, इचलकरंजी बेकार झाले, धंदा नाही, दुकानात नाही, कापडं घाला दुकानदार लोकांची गरीब बघत बसतात, काय नाही धंदा, तिने काय करावं, धंदा नसल्यामुळे त्यांना भाडा बी देता येत नाही, अशी परिस्थिती झाली त्यांची.
बर,
मग हे असले नेते लोक इकडे लक्ष देत नाही, स्वतःचं लक्ष करणाऱ्या माणसांना काय निवडायचं आहे ते?
त्यामुळे ह्यावेळेला बदल होईल वाटते तुम्हाला?
हो, बदल होणार, महाराष्ट्रात बदल, इथं नाही महाराष्ट्र बदल होणार आहे.
बर, महाराष्ट्रात पण जे भाजप म्हणते पंचायतच्या पुढे आम्ही जाणार,
होय, पंचायतीच्या पुढे जाणार. भाजपचं एकच इच्छा आहे, इलेक्शन झाली की परत इलेक्शन होऊ नये, परदेशाचे 50,000 लोक इथं आणावं आणि इथले लोक बेकार करावं. इथले लोक नाहीत काय 50 देशाचे लोक परदेशी लोक आणायला, इथलं उद्योग करायला मालक नाही, कामगार नाही का, इथली यांची इच्छा नाही का उद्योग करायची, आहे का नाही? हे लोक जनता एवढी आहे, यांची इच्छा आहे का नाही उद्योग करायची? ह्यांना विचारा तुम्ही उद्योग करता का नाही म्हणून. आम्ही परदेशातनं भाजपची लोकं आणायची, इथं उद्योग करायची, हे कुठला धंदा आहे? 50 वर्ष 75 वर्ष असं घडलं नाही, आता घडायची बारी आली. इथं पहिले 1968पासून मी आहे. माझे खासदार कदमांना होते, त्यांनी एकच एकदा खासदार झालं, दुसऱ्यांदा बाळासाहेब माने म्हणले तू खासदार हो बाबा म्हणले, मला इच्छा नाही व्हायची तू हो. त्यांनी खासदारपणा केलं. इथं झोपडपट्टी होती सगळी, डोंबार इथं खणी होती, एक बागा खणी होती, काँग्रेसमध्ये खणी होती, या सगळ्या भागात झोपडपट्टी तिथं डोंबारी समाज होता. बाबा कदम अण्णाने लगेच त्यांनी एकदाच खासदार झाले, घरं बांधून दिली. या लोकांनी एवढं राहून काय केलं इथं? गावाचं वाटोळं केलं सगळं.
म्हणजे भाजपचं धोरण फार चुकीचं आहे.
हो, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
त्यांनी जे व्यक्ती सांगायला त्यांनी काही केले नाहीत.
त्यामुळे केंद्रात पण बदल,
फक्त तुम्ही माझ्याकडे येत नसला तुम्हाला हत्यार दाखवायचं, म्हणजे तुम्ही माझ्याकडे पळून यायला पाहिजे.
हे सरकारी यंत्रणांचा गैरवापर कर, त्यामुळे केंद्रात पण बदल होईल वाटतंय.
गैरवापर चालू आहे. होय, होणार, 100% होणार, त्यात काही वाद नाही. आता कर्नाटकमध्ये बदल झाले तसं ते इथे बी होणार आहे.
बर,
कर्नाटकमध्ये बदल झाले, केरळमध्ये बदल झाले, त्रिपुरमध्ये बदल झाले, महाराष्ट्रमध्ये होणार, यात बी होणार, काय वाद नाही यात.
त्यामुळे महाराष्ट्रात पण बदल होईल वाटतंय तुम्हाला. नमस्कार, इथलेच तुम्ही?
हां, आम्ही जयसिंगपूर.
जयसिंगपूरचे. काय तिकडे तिकडे कॅमेरा आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात काय वातावरण आहे यावेळेला?
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आता सध्याची परिस्थिती आहे अपक्ष राजू शेट्टी, कारण शेतकऱ्यांना ऊसाचा दर मिळवून दिलेला आहे महत्त्वाचं म्हणजे.
बर,
आणि हे यांचं राजकीय नेत्यांचं फोडाफोडीचं राजकारण झालं आहे भरपूर, त्यामुळं राजू शेट्टी ऊसाला दर दिल्यामुळं मार्केटमध्ये चांगला हे निर्माण होतो आहे, उलाढाल होत्या महत्त्वाची. आणि शेतकरी जगला तर सगळं जगणार आहे.
तुम्ही म्हणताय राजू शेट्टी साहेबांनी उसाला दर दिला, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवलाय, त्याचं निराकरण केलंय.
साखळे
पण आता इथं तिरंगी चौरंगी लढत होताना दिसते आणि त्यांचं आणि उद्धव ठाकरे साहेबांचं चाललेलं की बाबा एकत्र लढायचं वगैरे ते.
बरोबर आहे.
आता मागच्या वेळेला जसं तिरंगी लढतीमुळे त्यांचा पराभव झाला, तर ह्या वेळेला पण वाटतंय का तुम्हाला पराभव होईल किंवा काय?
नाही, पराभव होणार नाही. उद्धवजींच्याकडे त्यांनी फक्त आपल्यानी बाहेरून पाठिंबा द्या, बाहेरून पाठिंबा द्या. आपण म्हणजे आत्ता सध्या परिस्थिती बाहेरून पाठिंबा द्या म्हटले होते, महाविकास आघाडीत जाणार नाही म्हटले होते त्यांनी, असा विषय होता.
मग ह्या येतील वाटते तुम्हाला तिरंगी चौरंगी लढतीत?
ह्या तिरंगी चौरंगीमध्ये राजू शेट्टींचं हे फिक्स मतदान आहे आणि फिक्स मतदान आहे, शेतकरी हालत नाही कुठेही.
बर,
आणि ह्यांचं नुसतं रोड केलो, हे केलो, ते केलो, ह्या इलेक्शनमधून त्या इलेक्शनपर्यंत येतात नुसतं राजकीय नेते. भाजपचं तर काय ED CD चाललं आहे, महाविकास आघाडीचा विषय तर काय बोलायचाच नाही काम, ह्याचा पायवड त्याचा पायवड असं चालू
त्यामुळे ह्या वेळेला तुम्ही स्वतःच निवडून यायला वाटते, म्हणजे महाविकास आघाडी महायुतीचं काय हेच नाही.
आहे. नाही नाही नाही.
काय सांगाल?
राजू शेट्टीने काय केले साहेब? फक्त ऊस, दूध. इचलकरंजीसाठी काय केले का? इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न हा किती प्रलंबित आहे, एकही प्रलंबित प्रश्न त्याने मार्गी लावलेला नाही आहे. उठलं सुटलं की मोर्चा काढणे, रस्ता रोको करणे, ऊसाला दर पाहिजे. अहो इचलकरंजी बाकीची नगरी काय करणार आहेत? बाकीची लोकसंख्या आहे ना इचलकरंजीमध्ये, तुम्ही इचलकरंजीच्या जीवावर निवडून येता ना. हां, तर दुसरं तुम्ही काहीतरी बघायला पाहिजे ना.
त्यामुळे ह्या वेळेला बदल होईल वाटते तुम्हाला?
100%.
आणि कुणाच्या रूपात बदल होईल?
सत्यजित आबा पाटील 100%, उद्धव बाळासाहेब ठाकरे 100% निवडून येणार.
ते निवडून येतील वाटते. बर, आणि आताच्या खासदारांचं काम कसं आहे?
100%. नाहीच आहे, अजिबात नाही.
नाही चांगलं काम.
कारण शेतकरी हा सर्वांना बळीराजा असतो. कारण शेतकऱ्यांना हे न्याय योग्य न्याय दिलं पाहिजे.
काय कोण कोण न्याय देईल वाटते तुम्हाला?
कारण खासदार आमदार हा निवडून येणारा हा शेतकऱ्यांना तळमळीनं कोण निवडून येईल ते देणार पाहिजे.
कोण न्याय देईल, कोण न्याय देईल वाटते? निवडून येईल ती न्याय देईल वाटते तुम्हाला?
मग राजू शेट्टी वगैरे आपण जे बी.
हो, इचलकरंजी.
प्रॉपर इथले.
हो, इचलकरंजी.
मला सांगा काका, आता लोकसभेचं वारं सगळीकडे व्हावं लागलंय, तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात काय होईल वाटतं? आता इचलकरंजी एवढं मोठं शहर आहे, म्हणजे ह्या लोकसभा मतदारसंघ क्षेत्रात
ही लोकसभेची निवडणूक ही देशाची निवडणूक असते. देशाची दिशा देणारा नेता मतदार शोधत असतो. आज जगामध्ये सर्वत्र युद्धजन्य परिस्थिती आहे. आपण रशिया युक्रेनचं उदाहरण बघा, परत अफगाणिस्तानमध्ये तालिबान घुसलेलं बघा. म्हणजे जगामध्ये आज सर्वत्र युद्धासारखे प्रसंग आहेत. भारत जर सुरक्षित ठेवायचा असेल, आज भारतावर सुद्धा चीन, बांगलादेश, पाकिस्तान हे टपून आहेत. ह्यांचं पण लक्ष आहे की कधीतरी भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत आहेत. म्हणून जगामधली जी अस्थिरता चाललेली आहे, तर हे ज्या भारत जर सुरक्षित ठेवायचं असेल तर नरेंद्र मोदींची गरज आहे. मग नरेंद्र मोदींचे जे उमेदवार असतील त्यांना लोक निवडून देतील असे आज लोकांच्या चांगल्या पद्धतीचा विश्वास आहे लोकांना की देश सुरक्षित ठेवणार आहे नरेंद्र मोदी.
म्हणजे मोदींच्या नावावरती त्यांचा जो महायुतीचा किंवा NDAचा उमेदवार असेल तो निवडून येईल वाटतंय.
हां, तो निवडून कारण त्याशिवाय पर्यायच नाही. आज देशात सुरक्षित राहू शकत नाही. गेल्या 5-10 वर्षात बघा तुम्ही, देशामध्ये काही दंगली घडल्यात का?
खासदारांचं काम कसं आहे तुमच्या?
खासदारांचं बरं चांगल्या पद्धतीचं काम आहे, पण इचलकरंजी स्थानिक जे प्रश्न आहेत का नाही, पाण्याचा प्रश्न असो, पाण्याच्या प्रश्नाकडे खासदारांनी बी म्हणावं तसं दुर्लक्ष केलं झालेलं आहे त्यांचंही. आणि दुसरी गोष्ट, इचलकरंजीचा रेल्वेचा प्रश्न आहे. गेली 10 वर्षे मी रेल्वे कृती समिती सदस्य म्हणून काम करतो. गेली 10 वर्षे आम्ही रेल्वेसाठी इचलकरंजी औद्योगिक शहराला रेल्वे यावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. केंद्र सरकारनं रेल्वे मंजूर केली, पण लोकप्रतिनिधी या नात्यानं खासदारांचं काम असतं रेल्वे आणण्याचं. मग खासदार प्रयत्न झाले नाहीत असं म्हणत नाही, पण तिथं कमी पडले खासदार. म्हणजे जिव्हाळ्याचे प्रश्न पाणी, रेल्वे आणि वस्त्रोद्योग व्यवसाय, ह्या तिन्ही व्यवसायामध्ये खासदार कमी पडलेले एवढं निश्चित.
तरी पण तुम्ही निवडून देणार म्हणताय
हे देशाची देश सुरक्षित ठेवण्यासाठी मोदीच्या पाठीमागे लोक राहतील.
ते या निवडणुकीत?
आता काय जे जे मत टाकतील त्याच्यावर आहे ना.
अहो, आपण मतदार राजे आहे आपण सगळी.
हो, मग मतदार आपण मत टाकू.
तुमच्या हातकणंगल्यात काय होईल?
कोण जादा मत घालते ते निवडून येणार ना. ते प्रत्येकाच्या मतावर आहे ना.
आता इथं राजू शेट्टी साहेब उभारले आहेत, सत्यजित आबा पाटील आहेत, धैर्यशील माने आहेत. काय कुणाचं वातावरण जोरात दिसतंय तुम्हाला?
हां, आता सध्या तरी काय दिसत नाही, दिसत नाही.
कुणाचं दिसत नाही.
हां, ज्यावेळेला हे होईल ना मतदान त्यावेळेला कोण आता असं.
पण आता खासदार जे होते त्यांचं काम कसं आहे?
हां, बोला की. हां, आहे की त्यांचं काम काम खासदार चांगला आहे.
चांगलं आहे काम त्यांचं.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
मग पुन्हा संधी भेटेल का त्यांना? लोक देतील का निवडून?
देतील की भेटेल त्याचं त्यात काय आहे, त्यांचं प्रेम असेल देणार.
देतील. काय काय सांगाल तुम्ही?
धैर्यशील मानेंच्याबद्दल सांगायचं झालं तर यांनी आजपर्यंत गावात कुठलाही विकास केलेला नाही.
बर.
सोळकीरचं पाणी असू दे, वारणीचं पाणी असू दे, हे घराणं पारंपरिक खासदारकी म्हणून मराठ्यांचं घराणं म्हणून हे या पश्चिम महाराष्ट्रात आहे. पण यांनी या गावातला कुठलाही मूलभूत प्रश्न सोडवलेला नाही. परवा परवा तर लाईट बिलचा प्रश्न जो होता तो त्यांनी सोडवला असं सांगतात, पण त्यांनी जाहिरात 27 रुपयाची केली का 75 रुपयाची केली हे त्यांनाच माहीत नाही. आता राहिला राहता प्रश्न raju_shetty साहेबांचा, हे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळखले जातात, पण सातत्यानं त्यांनी शेतकरी शेतकरी याच्यावर 2 वेळा इथली खासदारकी घेतली, पण त्यांनीसुद्धा वारणीचं पाणी किंवा सुळकूडचं पाणी ह्या विषय सोडलेला नाही. त्यांनी सातत्यानं विरोध केला आहे. पण जरी यदा कदाचित ह्या मतदारसंघात तिकीट कॅन्सल होणार अशी एक चर्चा आहे. आणि यदा कदाचित इथले आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे यांना जर या मतदारसंघात उमेदवारी भाजपने दिली तर मोठ्या फरकाने तर ते निवडून येतीलच. पण ह्या परिसरातले जेवढे उद्योगधंदे आहेत किंवा शैक्षणिक संस्था आहेत किंवा आता आयजमचा चालू असलेला प्रश्न असू दे, हे सोडवण्याची धमक त्यांच्याकडे आहे.
आता तुम्हाला वाटतंय उमेदवारी बदलेल म्हणून?
हा 100% शुअर.
का असं का वाटतंय? आता जाहीर केलंय की
कारण धैर्यशील मानेंचा निगेटिव्ह हा रिपोर्ट सतत वर असल्यामुळे त्यांची उमेदवारी कॅन्सल होणार हे पक्क पक्क.
बर. काय हातकणंगले लोकसभा मतदारसंघात काय होईल वाटतंय?
मी ग्रामपंचायत सदस्य आहे, मी अपक्ष निवडून आलो आहे. माझा काय राजकीय पक्षाची काय काडीचाही संबंध नाही. तर सत्यजित आबा सरूडकर पाटील निवडून येणार, 2.5 लाख लीडने येणार,
बर. म्हणजे ते निवडून येतील आणि 2.5 लाखांनी येतील एवढा तुम्हाला विश्वास का वाटतोय?
2.5 लाखाने. कॉम्पिटिशन म्हणजे जनतेने या दोघांच्याबद्दल सहानुभूती वाईट आहे. हिने फसवे नाराज आहे आणि फसवले बरेच लोकांना, हिने फसवले बरेच लोक, यांच्यावर जनता नाराज आहे, जनता यांना कंटाळल्या.
म्हणजे नाराज आहे यांच्याबद्दल?
raju_shetty 3 नंबरला जातील.
बर
कारण सत्यजित पाटील सरूडकर यांना लीड 2.5 लाख ते 2.75 लाखांनी लीड नाही आलं तर ग्रामपंचायत सदस्याचा राजीनामा देतो मी. मी अपक्ष आलो, माझा कुठल्याही पक्षाचा संबंध नाही, काही नाही.
बर.
ह्यांच्याबद्दल या दोघांच्याबद्दल नाराज आहे, हे दोघात तिसरा.
हे दोघे खासदारकी यांनी उपभोगले किंवा त्यांनी त्या पदावरती होते, पण ह्यावेळेला नवीन चेहऱ्याला संधी मिळेल वाटतं तुम्हाला?
हां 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 नवीन चेहरा म्हणजे काम करणारा नेता आहे.
अच्छा.
होम ग्राउंडला लोक त्याला 50-60 लाख रुपये जनतेतनं लोक त्याला गोळा करून देत असतील तर जनता तो नेता म्हणायचा का नाही? तो सामान्यातला आवाज आहे.
माझा शेट्टी साहेबांना पण लोक पैसे देत होते की वन वोट वन वोट.
ती ते पट्टी असे थैली घेऊन ती फिरत होते घरी, त्याच्यावर त्याच्या तिथं नेऊन ठेवत होती लोक.
बर.
ही कालच्या सभेला मी जी बघितली लोकं, शाहूवाडी तालुक्यात एका देवाला दर्शनासाठी गेलो होतो, त्या लोकं त्याला पैसे देत होते.
हां. बर.
सत्यजित पाटील सरूडकरांचा माझा काडीचाही संबंध नाही, माझी त्यांची ओळख पण नाही. तर सत्यजित पाटील सरूडकर हे 2.75 लाख मताने निवडून येणार.
चाललेलं आहे. कुणाला मत द्यायचं आणि काय करायचं हे आम्हाला अगोदर कळणार झाले. त्याच्यामुळे आम्ही काय आता बोलून तर काय फायदा होणार?
ही फोडाफोडीचं जे राजकारण चालू आहे याने सामान्य जनता त्रस्त झाली एकदम आणि हे आवडत नाहीये लोकांना.
होय होय होय, झालेच की, म्हणूनच सांगालो मला मी. नाही नाही, आवडत नाही, कोणालाच आवडत नाही.
आता तुम्ही फार वर्षापासून राजकारण बघताय, महाराष्ट्राचं राजकारण बघताय, इथलं स्थानिक बघत असाल. पूर्वी असं होत नव्हतं, आता हे होतं, हे बघून कुठं तर वाईट वाटत असेल.
नाही नाही, पूर्वी पूर्वी दोनच पक्ष होतो, आता हे सगळा गोंधळ झाला आहे सगळा.
कोण जबाबदार आहे ह्याला?
ते सरकारच जबाबदार आणि कोण जबाबदार? जनता काय करणार आहे सांगा बरं? हां, सत्तेसाठी सगळं चाललेलं आहे.
सत्तेसाठी हे काही करतील वाटतं.
हां हां, सत्तेसाठी चाललं आहे. हो हो.
इथं हातकणंगल्यात काय वातावरण आहे
काय काय वातावरण काय आपल्याला काय माहीत नाही. मी काय असं आहे, मी कुणाच्या बाजू बोलू शकत नाही, कुणाच्या बाजून बोलणार नाही, कारण कोण निवडून येणार काय माहितीच नाही. नुसतं बोलून काय फायदा?
आणि निवडून आल्यावर कुठं जाणार ते पण माहिती.
<laughs>
त्यामुळे एकंदरीत थोडंसं निराश आहेत लोक,
त्याच्यामुळं राजकारण हा निराश, बरीच निराशा आहेत, थोडी नाही बरीच. आणि हे काय करतात, जाहीर करतात, योजना जाहीर करतात, पूर्णत्वाला जात नाहीत त्या आणि खाली परत पोचत नाहीत. असा विषय आहे दुसरा.
नुसते आश्वासन आहेत,
आश्वासन आहेत फक्त.
सामान्य जनतेला काय भेटत
नाही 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 नाही, भेटत नाही.
नाही. काय नाव तुमचं?
कोंडीबा दवडते इथं इचलकरंजी स्थानिक.
इथलेच इचलकरंजी. बर, काय हातकणंगले लोकसभेत काय होईल वाटते?
हातकणंगले लोकसभेमध्ये raju_shetty आणि धैर्यशील माने फार लोक जनता नाराज आहे, कारण का त्यांनी 10 वर्षात कधीच काम केलं नाही. आणि नंतर 10 raju_shetty साहेबांनी काम केले, फक्त शेतकरी म्हणूनच काम केले. आणि शेतकरी म्हणून काम केल्यामुळे बाकी तर पॉवरलूम असोसिएट असून दे, यंत्रमागाचा प्रश्न असून दे, परत पाण्याचा प्रश्न असून दे, त्यांनी काय सोडवायचा प्रयत्नच केला आहे. एकदा इथं खासदार निवडून येतात, ते तिकडेच जातात, ते 5 वर्षांनी येतात. नंतर मग दुसऱ्या टायमाला त्यांना धैर्यशील माने आले, मग लोकं म्हणजे प्राणा प्रश्न हे तो सोडविली युवा नेता आहे म्हणून, मग ते बी निवडून आले. निवडून इथं लोकांनी 1 लाख मतं दिले इचलकरंजीतने, आणि मतं देऊन सो तो बी गेला तिकडंच, नुसता छबी छापत बसला, काय इकडे यायचं भानगडच केला नाही.
बर, म्हणजे एवढं मत अधिक दिलं.
ते 5 वर्षांनी आला, ते इथं आत्ताच आला. त्यामुळे दोघांनी जनता कंटाळ्या. त्यामुळे हे इचलकरंजी जनता हे तिसरा निर्णय घेणार हे पक्कं.
आता तिसरं
कोण घेणार हे माहीत नाही, पण तिसरा उमेदवार पक्क निवडणं
तर सत्यजित आबा पाटील महाविकास आघाडीत नाही, वंचितचे पण उमेदवार असतील.
असेल खरं. पण साहेब काय माहिती काय, आता मी इचलकरंजी काय सगळीजणच्या लोक सर्वसामान्याच्या ज्यांच्या मनात काय आहे की आम्ही तिसरा उमेदवार पक्क निवडणार, कोणी बी निवडू येऊ शकतो साहेब, निवडून येऊ शकते.
हे दोन सोडून तिसरा कोणी बी निवडून येऊ
आता साहेब त्यानंतर राहुल आवाडे युवा नेता म्हणून ते काम करत होते. आता काय इचलकरंजी जनता काय म्हणले, राहुल आवाडे साहेबाला जर तिकीट दिलं तर तिकीट राहुल आवाडे साहेब दिलं असतं ते निवडून आले असते. भाजपमध्ये तिकीट जर त्यांना मिळालं असते, हां, पक्षानं परत फेरविचार केला, अजून चान्स आहे, फेरविचार केला तर ते निवडून येऊ शकतात राहुल साहेब.
शकतो. पक्षाने विचार करायला पाहिजे होता त्यांचा. अच्छा, म्हणजे अजून पण त्यांचे म्हणजे असं म्हणतायत, एक जण म्हटले आता की धैर्यशील मानेंचं तिकीट कॅन्सल होऊ शकतं, त्यांना भेटू शकतं,
हां, कॅन्सल तिकीट होऊन जर राहुल आवाडे साहेबाला दिले भाजपमधनं तर ते मकाला निवडून येऊ शकतात, एक येऊ शकतात.
निवडून येऊ शकतात. ते इथले इचलकरंजीचे असल्यामुळे.
इथले स्थानिक, कारण इचलकरंजी लोकांनी काय पाहिजे की स्थानिक पाहिजे. कारण काय साहेब झालं, मागं raju_shetty होता ते तिकडे तिकडे जायचं आम्ही शिरोळला, आणि धैर्यशील माने ते रोकडे जायचं होतं. मग ते कुठे लोकांचे प्रश्न कोण सोडवणार आणि आमच्या अडचणीत आम्ही जाणार कुठं?
सर्वसामान्य अडचणीला तर खासदारला भेटणार कुठं? मग खासदार भेटू शकत नाही. मग त्यामुळे तर स्थानिक नगरसेवक असला उमेदवार त्या आवडसाहेब असला तर निवडून येऊ शकतो.
हो, इचलकरंजी प्रॉपर.
काय नाव तुमचं?
वैभव सावंत.
वैभव सावंत.
होय.
पण काय हातकणंगले लोकसभा मतदारसंघात काय होईल वाटतंय, एक तरुण म्हणून काय वाटतंय?
तरुण म्हणून धैर्यशील मानेच.
धैर्यशील माने.
माने, होय.
बर,
भाजपसाठी आणि नरेंद्र मोदींसाठी धैर्यशील मानेच.
म्हणजे काम कसं आहे त्यांचं लोकसभेचं?
लोकसभेचं काम आहे, पण सुरुवातीचं कसं होतं, 2-3 वर्ष त्यांचे कोरोनामध्ये गेलेत, त्याच्यामुळे त्यांना काम करायला वाव मिळाला नाही. ह्यानंतरनं 2 वर्ष त्यांनी काम केलेले आहेत बरेच. म्हणजे आता ना लाईट बिलचं असू दे वस्त्रोद्योगासाठी किंवा पूर्ण हे महामार्गाचं काम असू दे, त्यांचे कामं भरपूर आहेत. कोरोना काळात पण काम भरपूर केलेलं आहे.
पण पाण्याची समस्या सोडवता आली नाही म्हणतात.
पाण्याची, होय होय होय, हे मान्य आहे. 2-3 वर्ष पहिलेचे गेल्यात त्यांचे कोरोनामध्ये पाण्यासाठी त्यांना म्हणावं तसं हे केलं नाही. पण बैठक शेवटी धैर्यशील मानेनेच बसवलेली मुंबईला.
बर,
आता या लास्ट मागच्या महिन्यात जी जी बैठक झाली ती धैर्यशील मानेनेच बसवलेली मुख्यमंत्र्यांच्या आहे ना. आणि मुख्यमंत्री BJPचा <coughs> महायुतीचा असल्यामुळं प्लस पॉईंट धैर्यशील माने.
म्हणजे सत्ताधारी गटात असल्यामुळे.
होय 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 होय.
पण सत्ताधारी गटात ते गेल्यामुळं थोडंसं रोष आहे त्यांच्याबद्दल असं काही लोक म्हणतात.
नाही, होय आहे, मान्य आहे सगळं. लोकांना काय वाटते की गद्दारी केली किंवा XYZ काय असेल ते असेल, पण ती गद्दारी नाही. लोकांना माहिती आहे मागच्या मुख्यमंत्र्यांनी काय केले, 2.5 वर्ष काय करत होते, ते सगळं लोकांना माहिती आहे. आम्हाला तरुण म्हणून तरी आम्हाला माहिती आहे की धैर्यशील मानेच.
काय नाव तुमचं?
नारायण नवलाई.
बर, गाव इथले इचलकरंजी स्थानिक आहे.
होय, स्थानिक आहे, स्थानिक आहे.
काय हातकणंगले लोकसभा मतदारसंघात काय होईल वाटतंय?
आता तरी आम्ही गेल्या वेळा राजू शेट्टी नको म्हणून धैर्यशील माने निवडून दिलं. दिल्यानंतर त्यांच्यासाठी आम्ही कार्यकर्ते होतो, तर त्यांना खांद्यावर घेऊन आम्ही नाचले गेल्या वेळेला.
हां, बरं, म्हणजे कार्यकर्ते होता तुम्ही त्यांचे?
हो, कार्यकर्ते होतो म्हणजे कसं नवीन चेहरा आला म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागे होतो.
हां,
तर ह्या चौकामध्ये सभा होती त्यांची, एक कॉर्नर सभा पहिल्यांदा, त्यांच्याकडे लोकंसुद्धा कोण नव्हते, त्यावेळी आम्ही होतो.
बर,
मग त्याचं बघितलं, वातावरण बघितलं, घेऊया म्हटलं एक नवीन चेहरा घेऊया. मग नंतर ना TV9चे सुद्धा रिपोर्ट होता तिथं, तिथे सुद्धा त्यांच्याकडे लोकं नव्हते.
हां,
त्यावेळी आम्हीच दंगा केलं, घसा ओरडून घेतला, ओरडलं सुद्धा, तरी काय रिप्लाय आपल्याला नंतर नाही आहे. त्यांनी निवडून आल्यानंतर कुठला कार्यकर्ता त्यांनी विसरलीतच. दुसरी गोष्ट, जसं कर्नाटका डेव्हलपिंग आहे सध्याला, तिथलं खासदार काम केलेत, चौका चौकातनी लाईट बसवली आहेत, डिवायडेशन केले आहेत. आपल्या इथं असं काय नाही आहे. एक मेन चौक सोडला की गावाच्या बाहेरच्या बाजूची चौक असतात, तिथं काय सुशोभीकरण नाहीच आहे. तिथं ॲस्केडेन प्रत्येक प्रत्येक ठिकाणी ॲस्केडेन झाले, प्रत्येक गावा ठिकाणी आपल्या चौका चौकात नाही. तर ॲस्केडमध्ये कितीतरी मृत्यू झालेत, हे खासदार आमदारांना काय पडलेलंच नाही आहे. परत ह्या वेळेला आता नवीन चेहरा परत आला आहे का, त्यांनी गद्दारी केल्यामुळे त्यांना आता बाहेर बसवायचं.
बर, म्हणजे नवीन चेहरा म्हणजे आता सत्यजित पाटील आहेत.
नवीन चेहरा आता सत्यजित आबाळ पाटीलला द्यायचं का. ऐकणारी गोष्ट आहेत हो, ऐकणारी व्यक्ती आहेत ते. त्यांना 5 वर्ष आपण निवडून दिलं, बघितलं, त्यांनी काय इकडे फिरकायचं नावच नाही.
हां,
आली तरी त्यांच्या कार्यकर्ते जायचं, त्यांच्या लोकांना मोठं करायचं, घरी जायचं आणि स्वतःसुद्धा मोठं व्हायचं.
म्हणजे हां,
कार्यकर्त्याचं किंवा ह्यातल्या नागरिकांचं काय भलं केलंच नाही.
त्यामुळे ह्या वेळेला तुम्ही बदल करण्याच्या मूडमध्ये आहेत.
होय होय, बदल करणारच 101%.
तुम्हाला अपेक्षा आहेत की सत्यजित आबा पाटील काम
होय, अहो त्यांना विचारण्यावरचा नेता घट्ट आहे हो,
बर,
कळलं काय? त्यांना विचारणार नेता घट्ट आहे, त्यामुळे काम होत नाही. आता ह्यांना आम्ही विचारायला गेलं, ह्यांनीच आम्हाला उलटं बोलणार. काय ह्यांनी गद्दारी केल्यामुळं खासदारसुद्धा आणि मुख्यमंत्रीसुद्धा हे एकाच गटातले असणार नाही. ते जरी हो म्हटलं तरी ते होच म्हणणार हो.
त्यामुळे ह्या वेळेला यंदा बदल आहे इथं.
या वेळा बद्दल आहेच.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव अभिजित रावसुगुरू, कोरोची.
गाव इथलेच कोरोचीचे तुम्ही.
कोरोची.
मग काय वाटतंय हातकणंगले लोकसभा निवडणुकीबाबत?
हातकणंगले लोकनिवडणुकीबाबत म्हणजे धैर्यशील माने.
धैर्यशील मानेच येतील का?
आमच्या गावात 1.5 कोटी रुपयाचं तर काम केलेलं आहे. आमच्या गावात विकास कामं केलेले आहेत. गटरे असतील, रोड असतील, अंडरग्राऊंड गटरे असतील, परत घनकचऱ्यासाठी अनुदान असेल, परत पाण्यासाठी असेल, म्हणजे आमचे जलस्वराज आहे, कोरोची जलस्वराज, त्याच्यासाठी त्यांचा निधी असेल. सगळ्याच म्हणजे विकास कामात त्यांचं म्हणजे चांगलं हे आहे, काम आहे, म्हणून आम्ही दर्शन.
म्हणजे विकास कामं केलेत त्यांनी म्हणतात, पण काय लोक म्हणतात की त्यांनी जे पक्ष सोडून तिकडं गेले किंवा म्हणजे शिंदे साहेबांसोबत गेले ती गोष्ट आवडली नाही आम्हाला, किंवा कामं इचलकरंजी शहरात काय कामं केले नाहीत असं म्हणतात.
वय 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 वय. इचलकरंजी शहरात म्हणायचं झालं तर लई काय सांगायचा विषय नाही. 2 महिन्याच्या पाठीमागच 1.5 कोटीच्यापेक्षा जास्तीचं विकास कामाचा शुभारंभ केला होता धैर्यशील मानेंनी.
बर,
त्याच्यानंतर इथं आता शिवतीर्थ आहे, लय लांब नाही, हे आपलं शिवतीर्थ आहे इथं शिवाजी महाराजांचं, ह्यांच्यासाठी सुद्धा निधी धैर्यशील मानेंनीच इथं दिलेला आहे. आणि या शिवतीर्थाचं काम आता तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीनं झालेलं आहे. आणि हे आत्ता बघण्यापेक्षा रात्र झाल्यानंतर त्याचं काम काय आहे ते दिसू शकेल.
त्यामुळं कामं त्यांनी केलेत. आणि तुम्हाला विरोधकांचं आव्हान काय वाटतंय?
100% केलेलं आहे. विरोधकांचं आव्हान काहीसुद्धा नाही, काहीसुद्धा नाही.
काहीच वाटत नाही आव्हान
100% धैर्यशील माने निवडून येणार.
निवडून.
आपल्या देशाच्या आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करून देण्यासाठी आपल्याला भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी यांना निवडून देणं आवश्यक आहे. आणि देश बळकट करण्यासाठी, देशाच्या विकासासाठी मोदींना मतदान करणं आवश्यक आहे. त्यासाठी जे आपले शिंदे गटातून धैर्यशील मानेसाहेब उभारलेले आहेत.
म्हणजे मोदींच्या नावावरती जो उमेदवार असेल महायुतीचा किंवा NDAचा त्यांना तुम्ही मतदान करणार असं आहे.
हां, होय होय होय.
मग काम कसं आहे हो खासदारांचं?
आहे त्यांचा इचलकरंजीत म्हणजे जरा संपर्क फार कमी आहे.
मग तरी पण तुम्ही
आम्ही मराठा असल्यामुळं त्यांना एक मराठा म्हणून मानेंना आम्ही मतदान करणार.
म्हणजे ही मागच्या वेळेला ही जातीवरती निवडणूक गेलेली असे म्हणतात हातकणंगलेची, आता तुम्ही म्हणताय की आम्ही मराठा आहे म्हणून त्यांना मतदान करणार.
हां हां. नाही, मराठा आम्ही मराठा आहेच. काय मराठा असलो म्हणून जर दुसरा कुठला जर
मग अजून पण उमेदवार असतील की मराठा, किंवा म्हणजे मराठा आहे म्हणून मतदान करणं योग्य आहे की आपलं त्यांची कामं बघून मतदान करणं योग्य?
आम्ही मराठा आहे आणि देशाच्या हितासाठी मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही मोदींचे जे उमेदवार आहेत, मोदींचे जे उमेदवार आहेत, त्या घटक पक्षांचे उमेदवार आहेत, त्यांना मतदान करणार.
त्यांना मतदान करणार, त्यांना काय सांगाल तुम्ही काय?
नमस्कार, मी विलास सुतार.
हां,
दादानो, तुम्ही इथं आमच्या इचलकरंजीत आलात त्याबद्दल तुमचं पहिलं अभिनंदन. आता आमचे 4 उमेदवार आहेत, चारीपैकी एकही उमेदवार आम्हाला पसंत नाही.
बर
क्लिअर सांगतो, राजू शेट्टी दोनदा खासदार होते, फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जातात म्हणतात, त्यातसुद्धा फक्त ऊसाचा विषय. ऊस आणि दूध सोडलं तर नाही, इचलकरंजीत अत्यंत मोठे मोठे प्रश्न आहेत. आता माझं गाव कबनूर, कबनूर गावातल्या चौकात 8 रस्ते एकत्र आलेले असतात. ट्रॅफिक एवढं भयानक असते, कुठलाही लोकप्रतिनिधी बघत नाही. मोदी छान काम करतात जरी मान्य असलं तर एक चांगला विरोधक तिथं असणं गरजेचं आहे. ह्यातल्या चौघातल्या कुणाला निवडायचं हा प्रश्न आहे. राजू शेट्टीनं निवडलं फक्त शेतकरी, मानेशने निवडलं माने इकडे फिरकतच नाहीत, सत्यजित देशमुख कोण आम्हाला माहीतच नाही.
बर,
राहिला आता वंचित आघाडी, वंचित आघाडीचे जे DC Patil आहेत त्यांचं काय कर्तृत्व आहे? आणि तुम्हाला एक सांगा, मी तुम्हालाच प्रश्न विचारतो, मी का लोकसभेला निवडणुकीला राहू नये? मित्रांनो, लोकसभेसाठी 25,000 रुपये डिपॉझिट आहे. मी एक सामान्य शेतकरी माणूस आहे, 5,000 रुपये डिपॉझिट करा, प्रत्येक माणूस इथं लोकसभेला इलेक्शनला राहील. अहो, ST ST आणि SCसाठी 12,500 रुपये आणि इतर समाजासाठी 25,000 डिपॉझिट. हे सुद्धा कुठेतरी निवडणूक आयोगानं बघितलं पाहिजे. सामान्य माणूस राहणार कसा? 4 हे जे उमेदवार आहेत हे चौघंही
म्हणजे तुम्ही ह्या वेळेला निवडणुकीला उभे राहणार आहे?
100% राहणार आहे दादा. मी धन्यवाद.
शुभेच्छा आहेत तुम्हाला.
तुम्हाला सांगतो, समाजाची एक सेवा करायची आहे म्हणून मी हे फॉर्म भरणार आहे अपक्ष म्हणून आहे.
हां, अपक्ष म्हणून तुम्ही.
आणि मी एक कविता 2 मिनिटाची कविता सादर करतो. आमच्या परिस्थितीची कविता मी कविता लिहितो आहे.
हां हां,
काय कविता सादर अशी करतो. रुकडीचा झाला शिरोळचा झाला, आता कबनूरची बारी हाय, विलास निवडून येणार हाय, वो विलास निवडून येणार हाय. कारण मी कार्यकर्ता म्हणून ह्यांचा किती वेळा प्रचार करा, एकदा ह्याचा प्रचार करा, एकदा त्याचा प्रचार करा. आमची सामान्य जनतेची मंत्र मांडायची कुठं?
त्यामुळे आता कार्यकर्ता नाही, नेता व्हायचं ठरवलंय तुम्ही.
नेताच व्हायचा आहे ठरवलं आहे 100%.
ठीक आहे, शुभेच्छा आहेत तुम्हाला.
नमस्कार. आज आखाडा लोकसभेच्या या निमित्तानं आमच्या इचलकरंजीच्या वस्त्रनगरीत श्री chetan_sawant साहेब आलेले आहेत. अतिशय सुंदर माणूस मला भेटला आणि त्यांची जी कल्पना आहे ती मला अतिशय आवडली. त्यांच्या नावावर मी आता एक शीघ्र कविता लिहिलो आहे आणि ती वाचून दाखवतो आहे. कवितेचा पहिला शब्द जर घेतला तर chetan_sawant ही कविता तयार होते. चेतन नावाची वाढावी जादू, चेतन नावाची वाढावी जादू, तयासाठी ही शुभकामना सारी.
नभा एवढा मोठा हो मित्रा, सावंत घराण्याची व्हावी मोठी कीर्ती, वंदनीय व्हावी जगी ही मूर्ती, वंदनीय व्हावी जगी ही मूर्ती, तरतरीत राहावी सदी ही सदैव कीर्ती, तरतरीत राहावी सदैव कीर्ती. chetan_sawant यांच्यासाठी अतिशय कमी वेळात लिहिलेली ही कविता आपल्यासाठी सादर करतोय. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.